आपण पाहत आहात sangharsha yaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. औरवाड गणेशवाडी निकृष्ट रस्त्यासाठी स्वराज्य क्रांती जन आंदोलनचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू. नवीन तंत्रज्ञान वापरून केलेल्या रस्त्यात 1 कोटीचा खड्डा. औरवाड गणेशवाडी रस्त्याची क्वालिटी तपासणी करून दोषी अभियंता, कनिष्ठ अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शिरोळ व कंत्राटदार यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी दिनांक 10/8/2025 पासून कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम विभाग येथे स्वराज्य क्रांती जन आंदोलन संघटनेच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सविस्तर माहिती अशी की औरवाड गणेशवाडी हा रस्ता कायम खराब होत असल्याने या रस्त्यावर 10 कोटीचा निधी लावण्यात आला आहे. दिलेल्या माहितीनुसार नवीन तंत्रज्ञानयुक्त रस्ता तयार करण्यात येणार होता, जेणेकरून हा रस्ता पावसाळ्यात देखील टिकणार होता. परंतु हा रस्ता अवघ्या 2 महिन्यातच उखडायला सुरुवात झाली आहे. या झालेल्या गैरकारभाराबाबत कनिष्ठ अभियंत्यांसोबत संगनमत करून कामातील एक लेअर न करता 1 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. तसेच चुकीचे कागदपत्रे तयार करून शासनाला कोट्यावधीचा चुना लावला आहे. या गैरकारभाराबाबत स्वराज्य क्रांती जन आंदोलन या संघटनेने धरणे आंदोलन सुरू केले आहे. तसेच 2 दिवसात दखल न घेतल्यास आमरण उपोषणाचाही इशारा दिला आहे. यावेळी उपस्थित स्वराज्य क्रांती जन आंदोलनचे संस्थापक अध्यक्ष आदमभाई मुजावर, जिल्हाध्यक्ष कैलास काळे, जिल्हा उपाध्यक्ष राजू गाडीवडर, तालुका अध्यक्ष गजानन पवार, जयसिंगपूर शहर अध्यक्ष संजू पवार, जयसिंगपूर शहर संघटक सुनील गोसावी, शहर उपाध्यक्ष अमित कोळी व यशवंत ब्रिगेड संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप हजारे, महिला आघाडी अध्यक्ष झोरे व गोरड तसेच संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कोल्हापूर. शिरोळ तालुक्यामध्ये औरवाड गणेशवाडी या नियोजित रस्त्यामध्ये निकृष्ट दर्जाचं काम करून शासनाची फसवणूक केली असल्यामुळे संबंधित ठेकेदार आणि त्यात जबाबदार असणाऱ्या उपअभियंता शिरोळ, कनिष्ठ अभियंता शिरोळ यांच्यावर गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी मागील 2 दिवसापासून आम्ही इथं धरणे आंदोलन सुरू केले आहे.
2 दिवसात निर्णय न झाल्यास बुधवारपासून आमरण उपोषण करणार आहे. शासनाने वेगवेगळे परिपत्रक जाहीर केलेले आहेत आणि त्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी त्या कामाची तपासणी, त्या कामाला व्हिजिट म्हणजे भेटी द्यायची आहेत आणि ती मटेरियल योग्य प्रकारचे आहे की नाही याची माहिती शहानिशा करूनच मग ते मटेरियल वापरण्यास परवानगी द्यायची आहे. आज शिरोळ तालुक्याच्या उपअभियंत्यांनी यामध्ये कोणत्याही प्रकारचं मटेरियलमध्ये तपासणी केलेली नाही असं आम्हाला समोर दिसत आहे. कारण ते स्वतःच आज अधीक्षक अभियंत्यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सदरचा 900 किलोमीटरचा रस्ता, 900 मीटरचा रस्ता हा खराब आहे आणि तो काढून आम्ही पूर्ण करायला लावतो म्हणून. तुमची जबाबदारी होती की काम चालू व्हायच्या आधीच जिल्हाध्यक्ष कैलास काळे यांनी त्याचा पाठपुरावा करून निकृष्ट कामाची माहिती आणि मालाची तपासणी करण्याबाबत वेळोवेळी सूचना केलेल्या असताना देखील तालुका अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी सर्वजण तिथं उपस्थित असताना देखील रस्ता जर खराब होत असेल तर याला सर्वस्वी जबाबदार उपअभियंता हे आहेत आणि आम्ही त्यांच्यावर ठपका ठेवत आहोत. त्यानंतर एखादा पॅचवर्क करायचा असेल तर त्या संदर्भात शासनाच्या मोठ्या गायडन्स आहेत. तो वेडावाकडा पॅचवर्क काढायचा आणि तो 2 चौरस फुटामध्ये तयार करायचा, त्याचं खराब झालेलं मटेरियल पूर्ण बाहेर काढायचं आणि त्यामध्ये 100 ते 120 डिग्रीने डांबर मारायचं आणि त्यामध्ये डांबराचं किमान 100 टेम्परेचर असावं या उद्देशाने दगड माती त्यामध्ये दगड आणि जे जे मटेरियल वापरायचं ते वापरायचं आहे. असं असताना या अधिकाऱ्याने कोणत्याही प्रकारची त्यामध्ये तपासणी केली नाही, त्याचं टेम्परेचर ठेवलेलं नाही आणि त्यामुळे शासनाचा मोठा नुकसान, 10 कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आमची मागणी अशी आहे की या अधिकाऱ्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि त्यांच्या प्रॉपर्टीतून सदरचे पैसे वसूल करावेत अशी आमची आग्रही भूमिका आहे.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.